बघा, असं आहे आमच्या नवरा बायकोचं प्रेम. कधी मला हा माणूस आहे ना, जेवलं का, काय पाहिजे तुला, कशी आहेस तू, हे कधीच विचारलं नाही. आहे का नाही? विचारलं का? का का विचारलं नाही?
माहिती नाही.
मुक्क बी काय की काय तोंडानं बोला येतं ना? मी रोज तुम्हाला जेवण वगैरे करून घालते ना? हा, मग तुम्ही का नाही मला विचारू शकत जेवाय बसल्यानंतर की जेव अगं, हे घे एवढंसं, त्याच्यामुळं दोन घास जास्त मी खाईल ना? विचारलं का तुम्ही कधी? का दुसरी आहे का कुठं?
तू सांगितलं की इथं असं बोलायचं म्हणून.
कसं बोलायचं?
तू पहिलंच सांगितलंय मला की असं असं बोला म्हणून.
कसं बोलायचं?
तू सांगितलंय म्हणून मी बोलतोय.
<laughs> नीट नीट बोला की. हा, काय मी सांगितलंय का? मी अचानक पुढं धरलंय.
हिनं सांगितलंय तसं मी बोलते, बाकी तसं काय नाही.
हो हो हो, पण हे खरं आहे का?
काय
मला जेवाय बसल्यावर तुम्ही कधीच बोलत नाही जेव म्हणून. हां, का बोलत नाही?
नाही, तू सांगितलंय की असं बोला म्हणून मी.
अच्छा, मग रोज रोज तुम्हाला नॉनव्हेज वगैरे पाहिजे, चांगलं ताजं ताजं गरम गरम खायला पाहिजे.
हम्म.
मग क खाता खाता तुम्ही किरकिर करत का खाता?
Oh my God.
तू सांगितलं की असं बोला म्हणून.
हा, पण किरकिर करत खाता ना?
नाही.
रोज किरकिर असते असते, टीर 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 कर किर.
नाही नसते नसते.
त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का मंडळी, ह्यांच्या पण अंगाला लागत नाही, माझ्या पण अंगाला लागत नाही. आम्ही दोघं आहेत ना एकदम बारीक आहोत तब्येतीने. का तर हे ना किरकिर किरकिर लय करतो माणूस, जसं ते कसं चिर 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 तसं. काय सांगा तुम्ही यांना, कमेंटमध्ये सांगा काहीतरी. लय चिरचिर करतं. आता वय झालंय आपलं, हे बघा सगळं पिकलंय का नाही?
पिकलं जांभूळच आहे आता काय.
हां, पिकळं जांभूळ आहे. मग आता पाय दुखतोय गुडघा, पाय दुखते आता या. आता हे माणूस कुठे फिराय तर नेणारच नाही मला. का नेल तुम्हाला वाटतं का? नाही, मला माहीत आहे नेणार नाही. म्हणून माझी मी आपली एन्जॉय करते, फिरते, करते, तर ह्यांच्या पोटात नाही दुखतं. ह्या माणसानं पहिलं पण नेलं नाही, नुसतं I I भन भन ब पोरं पोरं हेच करत बसलाय. बायकोला तर कधी इज्जत आणि हे कधीच दिली नाही. बायको म्हणजे कोण आहे? पाय पुसणं, पाय पायाखालचं आहे की नाही?
नाही, नाही.
हा हा पाय पुसणं आहे. ती चप्पल जरी पायातली असती का नाही, तिला पण किंमत असते. नवीन असली की उचलून ठेवते ती, कपाटात ठेवते ती, व्यवस्थित पुसते ती. पण बायकोला किंमत नाही इथं दिलेली, अजिबातच नाही दिलेली. म्हणून मी माझ्या नवऱ्याला किंमत देत नाही. आता मला काय वाटतं, मी किती दिवस नवऱ्याचं ऐकू? म्हणून मी माझ्या मनाची मालकीण आहे. मला जिकडं वाटेल तिकडं मी फिरायला जाणार, करणार तरी करते. ह्यांचं पोरांचं करते, भांडी घास, स्वयंपाक कर, हे कर, ते कर. ते पण नाही केलं ना तर मला खूप आनंद होईल. मला कोणी बोललं ना तू इथून जा, नाही पाहिजे, मा ह्यो घे तुझा तुला हिस्सा, माझ्या पगारातला अर्धा पगार तुला देतो, असा हे माणूस बोलला का नाही तर मी आत्ता एका पायावर जायला तयार आहे. आहे की नाही? मस्तपैकी जगू शकते मी. आणि कुठंतरी आश्रमात ह्याच्यात काय काम केलं तर मला पैसे पण मिळतील आणि मस्तपैकी मी राहू शकते, माझी जिंदगी मी जगू शकते. काय यांच्या वाचून माझं नडणार आहे? काहीच नाही, आहे की नाही? आ कशी वाटली आयडिया माझी? मला असं राहायचंय. हां, ह्यो माझ्यावर प्रेम करत नाही, मी ह्याच्यावर करते, म्हणून मी आज इथे आहे. समजलं? बाय.